Ponzi scheme गुंतवणुकीचे आमिष दाखवून फसवणूक करणारे नऊ आरोपी पोलीस तपासात निष्पन्न झाले असून राजेश खोडाभाई पांबर उर्फ खोडाभाई याला मार्चमध्ये तर प्रवीणकुमार मनसुखभाई ओरा याला एप्रिलमध्ये अटक करण्यात आली असल्याची अधिकृत माहिती सूत्रांनी दिली आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत नऊ आरोपी निष्पन्न झाले असून पांबर, होरा आणि आता शहा या तिघांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. नारायणगाव येथील व्यापारी पराग अशोककुमार शहा यांनी नऊ आरोपींच्या सहाय्याने पॉन्झी स्कीम या फसवे योजनेतून सुमारे ब्याण्णव कोटींची फसवणूक केली असल्याची माहिती आत्तापर्यंत समोर आली आहे. जुन्नर तालुक्यातील अनेकांना प्रवृत्त करून जादा परतावा देण्याचे आमिष दाखवले होते. त्यामुळे अनेकांनी या आमिषाला बळी पडून गुंतवणूक केली होती. यात सामान्य माणसांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या सामान्यांनी गुंतवणूक करण्यासाठी स्थानिक पतसंस्थेतून कर्जाऊ पैसे घेऊन गुंतवणूक केल्याची माहितीही समोर आली आहे. तर सध्या पोलिसांच्या ताब्यात असलेल्या शहा याने पैसे गोळा करण्यासाठी काही एजंटची नेमणूक केली असावी, या अनुषंगाने पोलीस तपास करीत आहेत. दरम्यान बनावट ॲप तयार करून जादा परतावा देण्याच्या आमिषाने काहींची फसवणूक झाल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काही दिवसांपूर्वी केला होता. या आर्थिक व्यवहाराची व्याप्ती दोन हजार कोटी असल्याचा दावाही त्यांनी केला होता. पुणे जिल्ह्यातील नारायणगावसारख्या ग्रामीण भागात दोन हजार कोटींचा हवाला घोटाळा, त्यामुळे हे प्रकरण विशेष चर्चेत आले होते. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.